सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. आश्वी आणि परिसराशी गेल्या चाळीस वर्षाचे ऋणानुबंध आहे. हा परिसर आमदारकीशी जोडलेला नसला तरीही संगमनेरमधील सहकारी संस्थांशी नक्कीच जोडलेला आहे. आता संगमनेरप्रमाणेच राहाता तालुक्याला सुद्धा सहकारच्या माध्यमातून जोडायचे असल्याचे सांगून माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी शिर्डीत लक्ष घालणार असल्याचेच जणू संकेत दिले आहे. संगमनेर तालुक्यातील आश्वी येथे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेच्या नूतन शाखेचे उद्घाटन प्रसंगी आमदार बाळासाहेब थोरात हे बोलत होते. अकोले तालुक्यातील तरुणाच्या हाताला काम मिळावे म्हणून रोजगार निर्मितीसाठी उद्योगांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. या पार्श्वभूमीवर लिंगदेव येथे एम I D C उभारण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मुंबई येथे पार पडलेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा होऊन निर्देश देण्यात आले आहे. लिंगदेव येथे एम I D सीच्या प्रस्तावातील जागा पाहणी होऊन आज शिक्कामोर्तब होणार असल्याचे समजते. आमदार डॉक्टर किरण लहामटेच्या पाठपुराव्यामुळे तरुणांच्या हाताला काम मिळण्याचा मार्ग सुकर झाला आहे. राहुरी मतदारसंघात महाविकास आघाडी शासन काळात विकास कामांचा झगमगाट पाहायला मिळाला. दुर्दैवाने सत्ता गेल्याने सत्ताधाऱ्यांनी विकास कामांना आडकाठी घातली. स्थगिती मिळाल्यानंतर स्वखर्चाने न्यायालयात लढा देत कोट्यवधी रुपयांचा निधी मिळवला, परंतु स्थगिती देणाऱ्यांनीच फुकटचे श्रेय लाटण्यासाठी सुरू केलेली धडपड केविलवाणी असल्याची टीका आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. सोनगाव धानोरे तुळापूर ग्रामपंचायतीसाठी आमदार तनपुरे यांनी तीन कोटी आठ लक्ष रुपयांच्या निधीचे भूमिपूजन तसेच लोकार्पण कार्यक्रम संपन्न झाला होता, त्यावेळी ते बोलत होते. उत्तराखंडमध्ये खराब हवामानामुळे काही भाविकांचा मृत्यू झाला असून असंख्य भाविक अडकले होते. त्यामुळे आपल्या मतदारसंघातून केदारनाथ यात्रेला गेलेले व केदारनाथमध्ये अडकलेल्या भाविकांशी संवाद साधून तुम्ही सुखरूप आहात ना या काळजीपोटी आमदार आशुतोष काळे यांनी भ्रमणध्वनीवरून या भाविकांशी संपर्क साधून त्यांच्याशी संवाद साधला. अकोले तालुक्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आढळा धरण शुक्रवारी पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागले. हे धरण कधी भरेल याकडे सोळा गावांच्या शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते. अखेर आढळा धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील एक अल्पवयीन मुलगी जून महिन्यापासून बेपत्ता होती. या प्रकरणी तालुका पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. बेपत्ता झालेली मुलगी चाळीस दिवस उलटूनही सापडत नसल्याने हताश झालेल्या मातापित्याने काल तालुका पोलीस ठाण्याच्या आवारात अंगावर रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप केल्याने अनर्थ टळला. तर बेपत्ता मुलीच्या नातेवाईकांनी पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांना घेराव घातला. मुलीचा येत्या आठ दिवसात तपास न लागल्यास पोलीस ठाण्याला टाळे ठोकण्याचा इशारा नातेवाईकांनी यावेळी दिला आहे. संगमनेर तालुक्यात परिवर्तन करण्याची मानसिकता ही मतदारसंघाची झाली आहे. उमेदवार कोण असेल याचा फार विचार न करता महायुतीचा आमदार आपल्यालाच करायचा आहे ही खूणगाठ मनाशी बाळगा. डॉक्टर सुजय विखे यांच्या उमेदवारीचा आग्रह कार्यकर्त्यांचा असला तरी याबाबत महायुतीचे नेतेच निर्णय घेतील. तुम्ही कार्यकर्त्यांशी फक्त तालुक्यात परिवर्तन करण्याची खूणगाठ मनाशी बाळगा, यश आपलेच आहे, असे आवाहन महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. नेवासा येथील पोलीस, नगरपंचायत, आरोग्य विभाग, वीज वितरण या सर्व विभागाचे नियोजन व संत ज्ञानेश्वर मंदिर संस्थांच्या समन्वयामुळे कामिका एकादशी निमित्त नेवाशात आलेल्या लाखो भाविकांचे दर्शन सुकर झाले. माऊली भक्तांसाठी प्रशासन अठरा तास राबले. यात्रा उत्सवात गर्दी नियंत्रण मिळवणे, वाहतुकीचे नियोजन, मंदिर परिसर, दिंड्या, पालखी सोहळ्यांसोबत आलेल्या वारकऱ्यांसह येणाऱ्या प्रत्येक माऊली भक्ताला सुरक्षित वाटावे यासाठी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी विविध पथकं विविध ठिकाणी तैनात केले होते. मुळा एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष उदय गडाख यांच्या संकल्पनेनुसार स्वच्छता अभियान उपक्रमाला गुरुवारी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार शंकरराव गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवीत तीन टन कचऱ्याची विल्हेवाट लावली. कामिका एकादशीच्या निमित्ताने संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर परिसरात रस्त्यावर बुधवारी मोठी यात्रा भरली होती. दुसऱ्या दिवशी मंदिर रस्त्यावर मोठा कचरा साचलेला असतो. तो कचरा स्वच्छता अभियानाद्वारे साफ करण्यासाठी हा उपक्रम उदयन गडाख यांच्या नेतृत्वाखाली माऊलींच्या द्वारी स्वच्छतेची वारी या नावाने राबवला जातो. कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील आठवड्या बाजारात दोन मोबाईल चोरटे चोरी करण्यासाठी घुसले. त्यांनी मोबाईलची चोरी देखील केली. मात्र बाजार करताना ग्रामस्थांच्या हे लक्षात आल्यानंतर त्यांनी मोबाईल चोरणाऱ्यांना पकडले. पोहेगाव गावात आणत या चोरट्यांची ग्रामस्थांनी धुलाई केली. शिर्डी पोलीस स्टेशनला याबाबत कल्पना दिली. मात्र पोलीस कर्मचारी तेथे वेळेत न आल्यामुळे या चोरट्यांना ग्रामस्थांनी सोडून दिले. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.